वॉटरपार्कमध्ये रेव्ह पार्टी, अश्लील नृत्य करताना अकरा तरुणींसह पंचेचाळीस जणांना अटक. पुणे शहरातील पब संस्कृतीची चर्चा सुरू असताना विदर्भात धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. अमरावती जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या मध्य प्रदेशातील एका रिसॉर्टवर पोलिसांनी कारवाई केली. रिसॉर्टवर सुरू असलेल्या ओल्या पार्टीवर मध्यरात्री अश्लील नृत्य करताना नागपूरच्या महिलांना पकडले आहे. मुलताई पोलीस अधीक्षक निश्चल झारिया यांनी कारवाईची माहिती देताना सांगितले की लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे. त्यानंतर रिसॉर्टमध्ये मोठ्या आवाजात डीजे सुरू होता. या ठिकाणी रेव्ह पार्टी करत असताना अश्लील नृत्य तरुण तरुणी करत होते. पोलिसांनी यावेळी छापा टाकला. त्यावेळी नशेत असणारे युवक युवती वॉटर पार्कमध्ये होते. अटक करण्यात आलेले बहुतांश लोक महाराष्ट्रातील वरुड, नागपूर आणि अमरावती भागातील आहेत. निश्चल यन झारिया यांनी सांगितले की रिसॉर्टमध्ये रेव्ह पार्टी सुरू असल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्यासाठी रिसॉर्टमध्ये मोठ्या संख्येने लोक जमले होते. पंचेचाळीस जणांवर कारवाई करण्यात आली आहे. रिसॉर्टमध्ये अकरा मुली देखील होत्या. आता या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. हे रिसॉर्ट महाराष्ट्राच्या सीमेवर आहे. पोलिसांनी छापा टाकलेला रिसॉर्ट जंगलात बनवण्यात आला आहे. महाराष्ट्रातील व्यक्तीच्या नावाने हे रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टमध्ये अनैतिक कारवाया होत असल्याची चर्चा यापूर्वीही होत होती. रेव्ह पार्टीज अत्यंत छुप्या पद्धतीने आयोजित करण्यात येतात. या पार्टीत मोठ्या प्रमाणात ड्रग्ज, दारू, म्युझिक, नाच गाणं आणि काही वेळा सेक्सचं कॉकटेल असते. या पार्टीत नवख्यांना प्रवेश दिला जात नाही.